मागणी किंवा काही हत्यारचे दाखवणे अशा प्रकारचे काही कंप्लेंट असतील, कृपया करून डायल वन वन टू किंवा पोलीस स्टेशन्सला किंवा अधिकाऱ्यांना आपण संपर्क करावी. पोलिसांचे रिस्पॉन्स अत्यंत कमी रिस्पॉन्स टाईममध्ये पोलीस दल तिथे पोहोचून आवश्यक उपाययोजना करतील. शहरात अवैध धंदेवर मोहीम आणखी कडक करण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारचे कोणताही अवैध धंदे किंवा अँटी सोशल ॲक्टिव्हिटी किंवा क्रिमिनल ॲक्टिव्हिटीला इग्नोर करणार नाही, यासाठी पूर्ण पोलीस दल पूर्णपणे सुसज्ज आहे.
सर, लोकसभेच्या पार्श्वभूमीवर कारवाई केली का? निवडणुका सुरू आहेत.
निवडणूक अनुषंगाने डेफिनेटली मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू आहे. बंदोबस्ताचे नियोजन असतील, मॉडेल कोड ऑफ कंडक्टचे इम्प्लिमेंटेशन असतील, क्रिमिनल एलिमेंट्सवर प्रतिबंधक कारवाई असतील, एरिया डॉमिनेशन असतील, लोकांनी आम जनतानी फ्री आणि फेअर ॲटमॉस्फिअरमध्ये वोटिंग करावी या दृष्टिकोनातून पोलीस दलांकडून पेट्रोलिंग, व्हिजिबल पेट्रोलिंग, नाकाबंदीज, अवैध दारू विरुद्धची मोहीम, अवैध दारूची मोहीममध्ये क्राईम ब्रांचनी काल एका ठिकाणी अत्यंत मोठा साठा नष्ट केलेले आहे. एक कोटीचे वरचे रक्कमचे जिथे अवैध डिस्टिलेशन होत होता हे कारखाना त्यांनी नष्ट केलेले आहे. अशा प्रकारचे वेगवेगळे ॲस्पेक्ट्सवर पोलीस स्टेशन्स, क्राईम ब्रांचेस आणि अदर स्पेशलाइज युनिट्स मोठ्या प्रमाणात काम करत आहे. सोशल मीडियावर आमची पेट्रोलिंग जसं आम्ही म्हणतो इंटेन्सिफाय करण्यात आलेली आहे. मधला काळात काही रील्सचे प्रकरण परत समोर आले होते जे क्राईम किंवा क्रिमिनल्सला ग्लोरीफाय करण्यासारखे काही रील्स दिसून आले होते, त्यांना प्रोॲक्टिव्हरित्याने तशा प्रकारचे रील्स पुट डाऊन करण्यात आलेली आहे आणि हे लोक पण रडारवर आहे. स्पष्ट संदेश क्रिमिनल्सला देण्याची सर्व स्तरावर देण्यात आलेली आहे की कोणताही कायद्याशी कशाही प्रकारची कायद्याची खिलवाड कोणी केला, पोलीस दल अत्यंत कडक कारवाई करते.